nashik लोकसभेत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून गालबोट लावत प्रचार कार्यालयात जाऊन मशाल तोडल्याप्रकरणी भाजपच्या मुकेश शहाणे यांच्यावर अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सुधाकर बडगुजर, विलास शिंदे यांनी अंबड पोलीस स्टेशन येथे ठिय्या मांडले. जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही पोलीस स्टेशन सोडणार नाही, अशी भूमिका घेत सुधाकर बडगुजर यांनी व विलास शिंदे यांनी केली आहे. समाज विघातक कार्यकर्त्यांना तात्काळ तडीपार करा, असेही सुधाकर बडगुजर यांनी अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांना चर्चेत सांगितले आहे. मुकेश शहाणे यांच्यावर अंबड पोलीस स्टेशनमध्ये इतरही गुन्हे दाखल असून नेहमीच समाज विघातक कारवाया करीत असल्याचे उबाठा गटाचे मत असून कार्यकर्त्यांचा अंबड पोलीस स्टेशन येथे मोठ्या संख्येने दाखल झाले आहे. निवडणुकीच्या काळात पोलिसांची मुकेश शहाणे यांच्या गुन्ह्याने डोकेदुखी ठरली आहे. कालच शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे, संजय राऊत nashikमध्ये उपस्थित होते. मुख्यमंत्री रात्री उशिरा nashikमध्ये दाखल झाले, मात्र तोपर्यंत असा अभद्र प्रकार झालेला नव्हता. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मुकेश शहाणे नेहमीच काहीतरी कुरापत काढून निष्कारण भांडणाला वाव देत असल्याचेही उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याचे मत आहे. मुकेश शहाणे यांना लवकरात लवकर तडीपार करावा अशी शिवसेनेची भूमिका असून आता पोलीस याकडे कसे बघतात हे पाहणे देखील गरजेचे ठरणार आहे. मुकेश शहाणे विरुद्ध तक्रार दाखल करण्याचे काम सुरू असून लवकरात लवकर गुन्हा दाखल होईल अशी अपेक्षा शिवसैनिकांनी आहे.
आज रोजी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून शिवसेना शिंदे गटाचे खासदार गोडसे यांच्या प्रचार रॅली, आज त्यांची प्रचार रॅली होती, ती तिथून मुंबई नाक्याच्या हद्दीतून निघाली होती. ती अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून पवननगर, उत्तमनगर, शुभम पार्क मार्गे माऊली लॉन्स अशी जात असताना शुभम पार्क येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार प्रकाश वाजे यांच्या प्रचार कार्यालयासमोरून जात होती. तेव्हा प्रचार कार्यालयासमोरून जात असताना अचानकपणे उमेदवार पुढे निघून गेल्यानंतर मुकेश शहाणे हे पाठीमागे येऊन त्यांनी तिथे प्रचार कार्यालयाच्या समोर उभे असलेल्या कार्यकर्त्याची बाचाबाची केली आणि त्याच्या हातातून मशाल घेऊन खाली टाकली आणि शिवीगाळी केली. बाबत श्री भूषण रमेश भामरे वय 32 वर्ष यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीवरून अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.